या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, शंभर टक्के पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
तिलारी घाटात एक मालवाहू टेम्पो पलटी होऊन अपघात झाल्याची घटना काल मध्यरात्रीच्या सुमारास घडली. सुदैवानं चालक सुखरूप असून टेम्पोचं मात्र मोठं नुकसान झालं आहे. बांदा जिल्हा परिषद मतदारसंघात खुलं आरक्षण पडल्यानं या मतदारसंघातून समाजसेवक तथा माजी आरोग्य व शिक्षण सभापती प्रमोद कामत यांचं नाव आघाडीवर आहे. मालवण नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठी शिंदे शिवसेना म्हणून लढण्यास सज्ज आहेत. आम्हाला कोणत्याही प्रकारची घमेंड नाही, असं विधान दत्ता सामंत यांनी केलं आहे. सावंतवाडी नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेनं आता जोर पकडला आहे. अर्ज भरण्याच्या चौथ्या दिवशी एकूण पाच उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. शिवसेना ठाकरे पक्षाचे दोडामार्ग तालुका उपसंघटक संदेश वरग यांची पक्षशिस्तीचा सातत्याने भंग केल्याबद्दल पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. याबाबतची माहिती बाबुराव धुरी यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे जाहीर केली आहे. आगामी नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकींच्या पार्श्वभूमीवरती शिंदे गटाच्या शिवसेनेनं कोकणातील महत्त्वाच्या शहरांसाठी निवडणूक प्रभारी जाहीर केले आहेत. पक्षानं प्रमुख नेत्यांवरती ही जबाबदारी सोपवली आहे. कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या अनुषंगानं भाजपच्या प्रचाराचा शुभारंभ आज गुरुवारी कणकवली शहराचं ग्रामदैवत श्रीदेव स्वयंभू रवळनाथ येथे करण्यात आला. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडून सीमा मटकर यांनी नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यांच्या रूपानं पंचवार्षिक निवडणुकीसाठीचा पहिलाच उमेदवारी अर्ज ठरला आहे. सावंतवाडीत मला पाच हजार मतं मिळाली, पैसा नसल्यानं थोडं कमी पडलो, पण मिळालेली मतं कमी नाहीत, असं विधान विनायक राऊत यांनी केलं आहे. माजी खासदार उबाठा शिवसेनेचे नेते विनायक राऊत यांच्या उपस्थितीत सीमा मटकर यांच्यासह समर्थकांनी उबाठा शिवसेनेत प्रवेश केला आहे. कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाकडून कणकवली शहरात नरडवे रस्ता, शासकीय विश्रामगृहासमोर आणि जानवली ब्रिज नजीक पथकं सध्या तैनात करण्यात आली आहेत. काँग्रेसच्या वरिष्ठांशी सकारात्मक चर्चा सुरू आहे, त्यामुळे त्यात कोणत्याही प्रकारची बाधा होणार नाही. काँग्रेसच्या वरिष्ठांवरती आमचा विश्वास असल्याचं विनायक राऊत यांनी सांगितलं आहे. जिल्ह्यातील सहा पोलीस अंमलदारांना श्रेणी पोलीस उपनिरीक्षक या पदावरती बढती देण्यात आली आहे. यामध्ये पोलीस अंमलदार प्रसाद सावंत यांना उपनिरीक्षक पदावरती बढती देण्यात आली असून सर्व स्तरातून त्यांचं अभिनंदन होत आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना सावंतवाडी शहर ग्राहक मंच संरक्षण कक्षाचे शहर प्रमुख अजित सांगेलकर यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेला जय महाराष्ट्र करत शिवसेनेत प्रवेश केला आहे. भाजपची ताकद दाखवण्याची वेळ आली आहे, असं विधान भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी मालवणमध्ये केलं आहे. उमेश मांजरेकर यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. माजी आमदार वैभव नाईक यांच्या उपस्थितीत त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. महायुती होणार की नाही याचा निर्णय उद्याच होईल, मात्र महायुती झाली नाही तर आम्ही मैत्रीपूर्ण लढती लढू, अशी माहिती प्रमोद जठार यांनी दिली आहे. वेंगुर्ले उबाठा शिवसेनेच्या वतीने नगराध्यक्ष पदासाठी माजी नगराध्यक्ष संदेश निकम यांची निवड करण्यात आली आहे, अशी माहिती माजी खासदार विनायक राऊत यांनी दिली आहे.
सावंतवाडीत अर्ज भरण्याच्या चौथ्या दिवशी एकूण पाच उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत, ज्यात नगराध्यक्षपदासाठी एक आणि नगरसेवक पदासाठी चार अर्जांचा समावेश आहे. सावंतवाडी शहरातील एकमेव जत्रा म्हणून प्रसिद्ध असलेली राजघराण्याच्या स्मशानभूमीतील माठ्याची जत्रा उद्या चौदा नोव्हेंबरला होत आहे. श्री यशवंतराव भोसले एज्युकेशन सोसायटी संचलित कोकणातील पहिल्या भोसले सैनिक स्कूलचा भूमिपूजन आणि उद्घाटन सोहळा शनिवार पंधरा नोव्हेंबरला आयोजित करण्यात आला आहे. दिल्ली बॉम्बस्फोटांच्या पार्श्वभूमीवरती रत्नागिरी जिल्ह्यात सुरक्षा यंत्रणा उच्च सतर्कतेवर ठेवण्यात आली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील नागरिकांच्या सुरक्षेसाठी आणि कायदा व्यवस्था राखण्यासाठी विशेष उपाययोजना राबवण्यात येत आहेत. सोलापूर जिल्ह्यात सप्टेंबरमध्ये अतिवृष्टीनं हाहाकार उडाला. या पूरग्रस्तांना आर्थिक मदत करण्यासाठी रत्नागिरीतील विविध सामाजिक संस्थांचे फोरम असलेले हेल्पिंग हँड्सने पुढाकार घेतला आणि यातून जमा झालेल्या सात लाख पासष्ट हजार रुपयांची मदत कुर्डुवाडी गावातील बारावी ते महाविद्यालयात शिकणाऱ्या एकशे अठ्ठावीस विद्यार्थ्यांना वितरित करण्यात आली. कल्याणनगर महामार्गावरती ओतूर येथे बिबट्याची दहशत पसरली आहे. रस्त्याच्या कडेला दबा धरून बसलेल्या बिबट्यानं दुचाकीवरती झडप घातल्याचं दिसून आलं आहे. दुसऱ्यांना साधेपणानं लग्न करण्याचे उपदेश देणारे महाराज आपल्या मुलीचा साखरपुडा सोहळा मात्र चांगला मोठा साजरा करतात असं म्हणत इंदुरीकर महाराजांवरती सोशल मीडियातून व्यक्तिगत टीका झाली. त्यामुळे ते चांगले संतापलेले दिसत आहेत.